मित्रांनो, आता भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका कसोटी मालिका संपली, तर भारताची टीम आता कधी मैदानात उतरणार, त्यांचा पुढील सामना कधी होणार आहे, त्यांची पुढील मालिका कधी होणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, साऊथ आफ्रिका विरुद्ध भारत यांच्यामध्ये झालेल्या दोन कसोटी सामन्यामध्ये दोन्ही कसोटी सामने साऊथ आफ्रिकेने जिंकले आहे. भारताचा या कसोटीमध्ये लाजिरवाणा पराभव झालेला आहे. आता भारताची पुढील मालिका ही वनडे मालिका असणार आहे. साऊथ आफ्रिकेविरुद्ध भारत 30 नोव्हेंबरपासून 3 वनडे सामने खेळणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना 30 नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वनडे सामना 3 डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि तिसरा वनडे सामना 6 डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व वनडे सामने भारतीय टायमिंगनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होतील. 1 वाजता टॉस होईल आणि 1:30 वाजता हे सर्व सामने सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कसोटीमधील बदला भारताची टीम वनडेमध्ये घेईल का आणि वनडेमध्ये साऊथ आफ्रिकेचा भारत पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.